मस्त कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा दिसायला खूपच भारी दिसतोय आणि बनवायला तितकाच सोपा. आज आपण 1/2 किलो प्रमाणात अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. जेव्हा हा चिवडा घरामध्ये केला जातो तेव्हा ते भाजताना आकसतात किंवा कुरकुरीत राहत नाहीत, 1-2 दिवसातच नरम पडतो. हे होऊ नये म्हणून काही खास टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर पहिल्यांदाच हा चिवडा बनवत असाल तर बाजारातून पोहे आणताना अशा प्रकारचे लांब आणि पातळ असे पोहे विकत आणा. आपण रोजचे जे पोहे बनवतो त्यासाठीचा जे पोहे असतात ते वेगळे असतात. हे पोहे जे असतात ते थोडे लांबट, मोठे आणि कागदाप्रमाणे पातळ असतात. आता चिवडा कुरकुरीत होण्यासाठी कमीत कमी 2 तास तरी हे पोहे जे आहेत ते आपल्याला उन्हामध्ये ठेवायचे आहेत. उन्हामध्ये छान तापले की ते कुरकुरीत होतात. 2 तास उन्हामध्ये ठेवल्यानंतर आपण हे पोहे जे आहेत सर्व चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे या पोह्यांमधली जी माती किंवा खर असते, बारीक बारीक जे पीठ असतं ते सर्व काही निघून जातं. त्यानंतर निवडूनही घ्यायचे आहेत, म्हणजे पोहे पूर्णपणे स्वच्छ होतील. अशा प्रकारे मी सर्व पोहे चाळून आणि निवडून घेतलेले आहेत. आता पोह्यासाठी लागणारा सुका मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 ते 4 चमचे जिरे घेत आहे. मसाला डब्यातला जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने मी इथे जिरे घेतलेले आहे. 1 मोठा चमचा धने घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 चमचे साखर घ्यायची आहे. साखर आपण सुक्या मसाल्यामध्येच घेणार आहोत. नंतर जर आपण पिठी साखर घातली तर ती तळाला जाऊन बसते, ते होऊ नये यासाठी इथे आपण सुक्या मसाल्यांमध्येच साखर बारीक करून घेत आहोत. आता 1 मोठा चमचा बडीशेप घ्यायची आहे, ज्याने चिवड्याला चव छान येईल आणि जेवढं लागेल तेवढं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता मिक्सरवर याचं सर्व पीठ तयार करून घ्यायचं आहे. पूर्णपणे बारीक असं तयार करायचं आहे. पिठाप्रमाणे हा मसाला व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने सुका मसाला आपला तयार आहे. आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवूया. त्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 चमचे तेल घ्यायचं आहे. वाटीचं प्रमाण असेल तर अर्धी वाटी तरी तेल घ्या. त्यामध्ये अर्धी वाटी एवढं भाजकी डाळ घालायची आहे, जी आपण चिवड्यासाठी वापरतो ती भाजकी डाळ कलर बदलेपर्यंत थोडीशी तळून घ्यायची आहे. जास्त करपून द्यायची नाहीये. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच आपण सर्व काही जिन्नस तळून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडासा हलकासा कलर बदलला की डाळ बाजूला काढून घेऊया तेलातून. आता यामध्ये काही काजू घ्यायचे आहेत. काजू मी इथे अर्धे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडासा गोल्डन असा कलर आला की तेलातून काजूही आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत.
अर्धी वाटी खोबरे मी इथे अशा प्रकारे पातळ चिरून घेतलेले आहेत. तेलामध्ये छान बदामी कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. हे सुके खोबरे जे आहे ते लो फ्लेमवरतीच तळायचे आहे, म्हणजे यातले जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि चिवडा नरम पडणार नाही, कुरकुरीत राहील. अशा प्रकारे बदामी कलर आला की खोबरंही तेलातून काढून घ्यायचं आहे. खोबरं तळून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत तळण्यासाठी. मी ते भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. लो फ्लेमवरतीच मी ते तेलामध्ये तळून घेत आहे. कच्चे शेंगदाणे असतील तरीही चालतील. लो फ्लेमवरतीच आपण हे शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, करपून द्यायचे नाहीत. त्यानंतर तेलातून आपण हे सर्व शेंगदाणे बाजूला काढून घेऊया. आता याच तेलामध्ये मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या तळून घेते. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि व्यवस्थित या हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. यातलं मॉइश्चर जे आहे ते पूर्णपणे निघालं पाहिजे. तेलातले बुडबुडे कमी झाले की यातलं मॉइश्चर पूर्ण निघून जाईल आणि हिरवी मिरची कलर बदलेपर्यंत तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे लो फ्लेमवरतीच तुम्ही बघू शकता मिरचीचा कलर बदललेला आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया आणि लो फ्लेमवरतीच व्यवस्थित तळून घेऊया. कढीपत्त्यातलंही पूर्णपणे मॉइश्चर निघालं पाहिजे, म्हणजे चिवडा शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो, नरम पडत नाही. अशा प्रकारे कढीपत्ता आणि हिरवी मिरची तळून झाले की यामध्ये आपण एक मोठा चमचा मोहरी घालून घेऊया. अर्ध्या किलोच्या चिवड्यासाठी हे सर्व प्रमाण व्यवस्थित आहे. तुम्ही मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हे सर्व साहित्य घ्या, म्हणजे चिवडाही तुमचा व्यवस्थित होईल. आता 2 छोटे चमचे हळद घालून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे आणि त्यानंतर हळद घातलेली आहे, कारण तेल कडकडीत तापलेलं असतं आणि मग हळद करपण्याची शक्यता असते, त्यासाठी गॅस बंद केल्यानंतर हळद घालायची आहे. आता ही सर्व फोडणी जी आहे ती या पोह्यांवरती घेऊया. बाकी सर्व जिन्नसही मी तेलातून तळून घेतल्यानंतर पोह्यावरच घेतले होते. आता आपला जो सुका मसाला जो आपण मगाशी मिक्सरवरती बारीक करून घेतला होता ती पावडर यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने सर्व काही मिक्स करून घेऊया. हलक्या हातानेच हे सर्व मिक्स करायचं आहे, नाहीतर जे हे पोहे असतात ती तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी हलक्या हाताने ही स्टेप करायची आहे. पटपट करू नका, अगदी आरामशीर व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्या आणि जी हळद आहे ती सर्व पोह्याला लागली पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. 2 चमचे वापरून मी इथे व्यवस्थित हा चिवडा मिक्स करून घेत आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. हे पहा, सर्व हळद इथे सर्व पोह्यांना लागली आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी शेव घालत आहे. शेव ऑप्शनल आहे, मी ही विकतची आणली होती. शेव इथे घालून थोडं मिक्स करून झाल्यानंतर आपली जी कढई होती, ज्या कढईमध्ये आपण सर्व घटक तळून घेतले होते त्याच कढईमध्ये मी हा पुन्हा एकदा चिवडा घेणार आहे.
जेवढा बसेल तेवढा चिवडा घ्यायचा आहे कढईमध्ये आणि 5 ते 7 मिनिट लो फ्लेमवरती हे सर्व चिवडा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो कुरकुरीत असा होतो आणि व्यवस्थित चवीलाही छान होतो. 5 ते 7 मिनिट लो फ्लेमवरती मी थोडा थोडा चिवडा कढईमध्ये घेऊन भाजून घेत आहे, ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे. आता गॅसची फ्लेम बंद करून हा चिवडा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता हा चिवडा जो आहे तो लगेच डब्यामध्ये भरून ठेवायचा नाही. तुम्ही बघू शकता आपला चिवडा किती छान आणि क्रिस्पी असा झालेला आहे. अगदी शेवट संपेपर्यंत हा चिवडा कुरकुरीत राहतो. आता इथे एक टीप आहे, ती म्हणजे चिवडा लगेच डब्यामध्ये भरून ठेवायचा नाही. हा चिवडा जो आहे तो पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे. तुम्ही फॅन खाली थंड करायला ठेवलात तरीही चालेल. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका पिशवीत भरा आणि ती पिशवी डब्यामध्ये ठेवा, म्हणजे पहा तुमचा हा जो चिवडा आहे तो शेवट संपेपर्यंत कुरकुरीत आणि क्रिस्पी राहील. अशा पद्धतीने पातळ पोह्यांचा 1/2 किलो प्रमाणातला हा चिवडा इथे आपला तयार झालेला आहे. खायलाही खूप छान, चविष्ट, टेस्टी आणि सगळ्यांना आवडेल असा हा चिवडा, पातळ पोह्यांचा चिवडा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. Flavors&Spice या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन रेसिपीमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.